ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नशीबवान या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गिरिजाचा भाऊ जो आहे तो गिरिजाला कॉल करत असतो आणि बोलतो की मला कार्यक्रमाला जायचं आणि तायडी कुठे जाऊन बसली. तेवढ्यामध्ये इकडे गिरिजाचे बाबा जे आहेत ते या बाळावर खूप ओरडतात आणि बोलतात की माझा फोन कशासाठी घेतला रे. तेवढ्यामध्ये इकडे गिरिजा जी आहे ती हॉस्पिटलमध्ये येते आणि या नर्सला विचारते की काका बरे आहेत का, मी त्यांना भेटू शकतेस का? तेव्हा नर्स बोलतात की हो, तुम्ही भेटू शकता, चला माझ्याबरोबर, मी तिकडेच चालले. असं म्हणत गिरिजा आणि नर्स दोघी इकडे या प्रभातच्या रूममध्ये येतात. दुसरीकडे रुद्र जो आहे, रुद्रच्या गाडीला नेमकं या आपल्या गिरिजाची पिशवी राहिलेली असते, कारण वासंतीने जी साडी गिफ्ट केलेली असते ती साडी नेमकं या रुद्रच्या गाडीलाच राहिलेली असते. रुद्र बोलतो की अगं ही तर गिरिजाची साडी आणि देवी आई मुद्दामूनच तू हे करते काय नु सर्व. आता गिरिजा मला तुला पुन्हा भेटायचं आहे, आलोच मी तुला भेटायला, असं म्हणत ती साडीची पिशवी जी आहे ती हा रुद्र जो आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन इकडे पुन्हा गिरिजाकडे निघतो. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो घरात असतो आणि नागेश्वर आता आपल्या मनाशी बोलतो की या पोरीने मला काय SMS केलाय, घराबाहेर पडू नका, तुमचं नुकसान होईल, असा SMS या नागेश्वरला आलेला असतो. नागेश्वर लगेच बोलतो की मला तर असं वाटतं की मला हे घाबरवायचेच पैसे घेतात वाटतं. तेवढ्यामध्ये इकडे ही वासंती जी आहे ती ह्या आपल्या नागेश्वरला बोलतात की अहो थोडा वेळ थांबा. तेवढ्यामध्ये इकडे नागेश्वर बोलतो की घातला का मध्ये मोढा. तेव्हा वासंती बोलते की अहो तुम्ही रावण दहनाला चालले आहे, मध्ये नको प्रॉब्लेम व्हायला म्हणून तुमचं औक्षण करायचं मला. तेव्हा आता नागेश्वर बोलतो की बरं ये पटकन चल, किती वाजले, मला उशीर होतोय, जायचंय, असं नागेश्वर बोलत असतो. परंतु वासंतीला पटापट चालता येत नसतं, कारण मित्रांनो या नागेश्वरनी या वासंतीला ढकलून दिलेलं असतं, तिच्या पायाला जखम झालेली असते, तिला व्यवस्थित चालता येत नसतं. बिचारी आपली हळूहळू एक एक पावलं टाकी ते औक्षण करण्याचं ताट जे आहे ते घेऊन चालत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो एक पायरी असते, त्या पायरीवरून ह्या वासंतीला पाय उचलता येत नाही आणि तिच्या हातात जे काही औक्षण करण्याचं ताट आहे ते खाली पडतं आणि ते ताट नेमकं नागेश्वरच्या पायाशी जाऊन पडतं. आता नागेश्वर खूप चिडतो. दुसरीकडे नर्स जे आहे ती गिरिजाला बोलते की तुम्ही पेशंटची जास्त गप्पा मारू नका बरं का, त्यांची तब्येत बरोबर नाही आहे. तेव्हा गिरिजा आता ह्या आपल्या काकांजवळ म्हणजे प्रभातजवळ बसते आणि बोलते की काका तुम्हाला बरं वाटतं का? तेव्हा प्रभास बोलतो की हे बघ बाळा, मी आज जिवंत आहे ना ते फक्त तुझ्यामुळे आहे, तुझे उपकार मी कसे फेडू, असं प्रभास ही गिरिजाला बोलत असतो. तर गिरिजा बोलते की अहो असं काय करता काका, तुम्ही रस्त्यामध्ये पडले होते, माझ्या जागेवर दुसरं कुणी असतं ना तरी पण तुमची अशी हालत नसती होऊन दिली. मला काका तुमच्या घरचा कुणाचा तरी नंबर द्या, मी फोन करून त्यांना सर्व काही गोष्टी कळवते, असं गिरिजा जेव्हा प्रभासला बोलत असते. आता प्रभास थोडासा विचार करू लागतो. प्रभास बोलतो की आता हिला कशाला नंबर पाहिजे माझा, मला तर त्या लोकांची खूप भीती आहे.
असं पण प्रभास आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो खूप चिडलेला असतो. तो बोलतो की हे सर्व करायचं होतं म्हणून तुम्हाला थांबवलं का? तेवढ्यामध्ये उर्वशी तिथे येते. उर्वशी बोलते की दादा असं चिडू नको, तुला रावण दहनाला जायचं आहे, शांत राहा थोडंसं. तेवढ्यामध्ये नागेश्वर बोलतो की दीदी तू पाठीमागून ये बरं का. तर इकडे दीदी हो असं बोलते. आता नागेश्वर तिथून जातो. उर्वशी लगेच बिचाऱ्या वासंतीकडे खूप रागाने बघत राहते. दुसरीकडे रुद्र जो आहे तो इकडे हॉस्पिटलमध्ये आपल्या ह्या गिरिजाची जी काही साडीची बॅग आहे ती राहिलेली असते, ती घेऊन आलेला असतो. तो रुद्र आता ह्या नर्सला बोलतो की मगाशी एक मुलगी आली होती, लाल दुपट्टा आहे तिच्या अंगावर, काळा ड्रेस घातलेला आहे टिपक्या टिपक्यांचा, अशी मुलगी आलेली आहे का? तेव्हा आता इकडे नर्सला आठवतं. नर्स लगेच बोलते की तुम्ही त्या गिरिजाबद्दल बोलता का? रुद्र बोलतो की हो, एकदम करेक्ट. त्यानंतर नर्स आता ह्या रुद्राला इकडून लेफ्ट साईडने जा असं सांगत असते आणि रुद्र आता ती साडीची बॅग जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन चाललेला असतो. आता मित्रांनो, हा रुद्र जो आहे तो नागेश्वरचा मुलगा आहे आणि हे सर्व आता प्रभास तर तिथे ॲडमिट आहे आणि प्रभास हा आपल्या रुद्राला तर खूप ओळखतो आणि नेमकं गिरिजा तिथेच बसलेली आहे आणि रुद्र तिथे साडी घेऊन चाललेला आहे. त्यानंतर इकडे उर्वशी ही नागेश्वर गेल्यावर वासंतीला बोलते की काय गं, काय विचार करत होती? अगं सर्व क्रेडिट जे आहे ते दादाला तुझ्या ओवाळण्याने मिळेल असं वाटलं होतं का तुला? अगं आमच्या पैशाने मान मिळतो आम्हाला, दरवर्षी दादासाहेबांनाच हा मान मिळतो, कुणाची हिंमत होत नाही त्यांच्यासमोर बोलायची आणि तू काय चालली त्याला औषध करायला? आता हे सर्व काही सांडलं आहे ना, हे सर्व साफ करून घ्या असं पण इकडे ही उर्वशी जी आहे ती आपल्या या वासंतीला बोलत असते आणि तेवढ्यामध्ये वासंती ही ते साफ करण्यासाठी खाली वागते. तेवढ्यामध्ये उर्वशी तिला जोरात ढकलते आणि बोलते की बसून कामं कर, असं वाकून काय करते? त्यानंतर वासंती जी आहे ती आता बिचारी खाली बसते. त्यानंतर वासंती बोलते की दरवर्षी हा रावण रावणदहन करायला जातोय, आता ह्या वर्षी काय होतं ते बघाच, हा काही साधा संकेत नाही आहे, काहीतरी नक्कीच होणार तिकडे, असंही वासंती आपल्या मनाशी बोलत असते. वाईटावर चांगल्याचा विजय होणार, माझा शब्द खरा होणार, देवी माते नक्की होणार, काय आज व्हायचं ते, असं वासंती आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश झालेली असते आणि लगेच ती देवी मातेकडे बघते. दुसरीकडे प्रभास जो आहे तो या गिरिजाला बोलतो की मोबाईल इकडे देते का, मीच माझं माझं बोलून घेतो. तेव्हा गिरिजा ही प्रभासकडे बघते. त्यानंतर इकडे प्रभास जो आहे तो इकडे आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं वाचलो मी, आता हिच्यासमोर मी फोनवर तरी कसं बोलू असा प्रश्न प्रभासला पडतो. प्रभास लगेच बोलतो की मी थोडासा साईडला जाऊन बोलू का? तेव्हा आता इकडे गिरिजा बोलते की नाही नाही काका, तुम्ही एक काम करा, तुम्ही नका कुठे जाऊ, मीच जाते आणि तुम्ही तोपर्यंत बोलून घ्या, असं म्हणत बिचारी गिरिजा उठते आणि ती साईडला जाते. आता हा आपला प्रभास जो आहे तो या वासंतीचा नंबर एकदा आठवू लागतो आणि नंबर आठवल्यावर इकडे वासंतीला कॉल करतो.
तेवढ्यामध्ये वासंतीच्या मोबाईलवरती फोन येतो. वासंती बोलते की नेमकं अननोन नंबर आहे, कुणाचा ठाऊक आहे. आणि वासंती लगेच तो फोन रिसीव्ह करते आणि बोलते की हॅलो, कोण बोलतंय? तेव्हा प्रभास लगेच बोलतो की अक्का मी बोलतो ग प्रभास. तेव्हा इकडे वासंती लगेच बोलते की प्रभास दादा तुम्ही कुठे आहे? अहो कुठे आहे प्रभास दादा तुम्ही? तेव्हा आता इकडे हा प्रभास जो आहे तो बोलतो की हळूहळू बोल, ती उर्वशी ऐकेल. तेव्हा इकडे वासंती बोलते की हो, मी हळूहळूच बोलते प्रभास दादा. त्यानंतर इकडे ही वासंती जी आहे ती बोलते की अहो प्रभास दादा, तुमचा आवाज ऐकून मला खूप बरं वाटलं, तुम्ही कुठे आहात? तेव्हा इकडे प्रभास बोलतो की मी हॉस्पिटलमध्ये आहे, तुझ्या नवऱ्याने माणसं पाठवली मला मारायला खूप आणि मला खूप मारलं ग, असं इकडे प्रभास या आपल्या वासंतीला बोलतो. अगं एक जणाने मला तर हातावरती कुऱ्हाड मारली ग, असं पण इकडे हा प्रभास जेव्हा या वासंतीला फोनवर बोलत असतो तेवढ्यामध्ये नागेश्वरने या सिटी हॉस्पिटलमध्ये खूप काही गुंड पाठवलेले असतात, त्यांची गाडी बाहेर आलेली असते आणि ती सर्व गाडीच्या खाली उतरतात. प्रभास इकडे वासंतीला सांगतो की तू काळजी करू नको, मी ठीक आहे. तेव्हा वासंती बोलते की बहुतेक तुम्हाला शोधण्यासाठी काही माणसं पाठवली आहेत बरं का, तुमच्या मागावर आहेत सर्व माणसं, असं पण ही वासंती या आपल्या प्रभासला बोलत असते. त्यानंतर इकडे नागेश्वरची जी माणसं आलेली असतात ती एकमेकांना बोलतात की एकही रूम सोडायचा नाही बरं का, सर्व शोधून काढायचं, तो अगोदर सापडला की मला कॉन्टॅक्ट करायचा, समजलं, असंही एकमेकांशी बोलतात आणि लगेच त्या हॉस्पिटलमध्ये एंट्री करतात. तेवढ्यामध्ये वासंती बोलते की अहो तुम्ही जखमी आहे हे त्यांना माहीत झालेलं आहे, त्यामुळे ते तुम्हाला हॉस्पिटलमध्ये सुद्धा बघायला येतील, सावध राहा, असं वासंती ही प्रभासला बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो आता ही नागेश्वरची माणसं जी आहेत ती सर्व त्या सिटी हॉस्पिटलमध्ये शिरतात आणि एक एक रूम बघू लागतात. आता बिचारा प्रभास तर तिथेच असतो. प्रभास बोलतो की तू काळजी करू नको, मी सावध आहे, असं हा प्रभास वासंतीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे प्रभासला ही वासंती विचारते की हा नंबर कुणाचा आहे? तेव्हा इकडे प्रभास बोलतो की एका देवीने मला वाचवलं, तिचाच नंबर आहे हा. प्रभास बोलतो की अक्का मी फोन ठेवतो आता. वासंती बोलते की हो ठेवा, परंतु काळजी घ्या बरं का तुमची. त्यानंतर इकडे आता ही वासंती फोन ठेवते आणि लगेच तेवढ्यात उर्वशी तिथे येते. उर्वशी लगेच या वासंतीला विचारते की काय गं, कुणाशी फोनवर बोलत होती गं, असं ही उर्वशी या बिचाऱ्या वासंतीला बोलते. वासंतीला तर खूप टेन्शन येतं, आता तिला काय उत्तर द्यावं ते मात्र समजत नसतं. दुसरीकडे गिरिजा ही आहे ती आपल्या काकाकडे येते. काकांना बोलते की काका झाला का तुमचा फोन? तेव्हा आता इकडे प्रभास या गिरिजाला गिरिजा असं जेव्हा बोलतात तेव्हा गिरिजा बोलते की काका तुम्हाला माझं नाव कुठून कळलं? तेव्हा इकडे प्रभास लगेच बोलतो की मगाशी नर्सच्या तोंडातून ऐकलं मी. त्यानंतर गिरिजा जी आहे ती बोलते की तुमच्या घरच्यांशी बोलणं झालं का? तेव्हा इकडे हा प्रभास जो आहे तो बोलतो की हो झालं माझं बोलणं.
दुसरीकडे ही उर्वशी जी आहे ती वासंतीला बोलते की तू कुणाशी बोलत होती सांग पटकन. तेव्हा बिचारी आपली ही वासंती काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा उर्वशी बोलते की सांग, तू नक्की प्रभाशीच बोलत होती ना? तेव्हा इकडे ही आपली वासंती बोलते की नाही नाही, मी बोलतच नव्हते त्यांच्याशी. त्यानंतर वासंती बोलते की अहो लोनविषयी फोन होता आणि तो फोन अननोन नंबरवरून आला होता. तेव्हा आता ही नालायक उर्वशी जी आहे ना ती लगेच आता ह्या वासंतीचा फोन घेते आणि ह्या पुन्हा गिरिजाला कॉल करते. तेव्हा मात्र इकडे गिरिजाला जेव्हा ही उर्वशी कॉल करते तेव्हा मात्र इकडे ही गिरिजा हॅलो हॅलो असं म्हणत असते आणि ही उर्वशी जी आहे ती बोलायला काहीच तयार नसते. त्यावेळेस इकडे आता ही उर्वशी लगेच तो फोन कट करून टाकते. वासंती बोलते की बघितलं ना तुम्ही, अननोन नंबर होता. तेव्हा उर्वशी बोलते की मला माहीत आहे प्रभास जो काही पळून गेलेला आहे त्याला तूच मदत केलेली आहे, असं पण इकडे ही उर्वशी बोलत असते. तू त्याला किती जरी मदत केली ना तो काही वाचणार नाही आहे. मी आणि दादासाहेब आम्ही त्याचा शोध घेणार म्हणजे घेणार, असं पण इकडे ही उर्वशी बोलत असते. जेव्हा सर्व सत्य समोर येईल ना तेव्हा बघ तुला कसा पश्चाताप होत होतो, असं उर्वशी बोलत असते आणि त्या वासंतीचा हात जोरात पकडते आणि तिचा मोबाईल जो आहे तो तिच्या हातात देते आणि लगेच तेथून झटक्याने निघून जाते. दुसरीकडे आता रुद्र जो आहे तो साडीची बॅग घेऊन इकडे आपली ही गिरिजा जी आहे ती कुठल्या रूममध्ये आहे ते बघत असतो आणि तेवढ्यामध्ये 5 नंबरची रूम जी आहे तिथे तो आता जाणार तर आपला शर्ट जो आहे तो थोडासा व्यवस्थित करत असतो, कारण त्याला गिरिजासमोर जायचं असतं. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता हा रुद्र त्या दरवाजाचा जो काही लॉक आहे तो आतमध्ये करणार, तेवढ्यामध्ये तिथे नागेश्वरचा माणूस येतो आणि लगेच बोलतो की धाकले मालक, अहो तुम्ही इथे काय करता? तेव्हा रुद्र बोलतो की अहो इथे माझी मैत्रीण आहे आणि त्यांचे काका जे आहेत ते ॲडमिट आहेत, त्यासाठी आलं होतं, असं पण रुद्र आता ह्या माणसाला बोलत असतो. तेवढ्यामध्ये गिरिजा जी आहे ती या प्रभासला बोलते की आता एक काम करूयात, मी आता जाते बरं का इथून. तेवढ्यामध्ये इकडे रुद्र आणि हा सुभानराव आपल्या ह्या प्रभासला खिडकीमधून थोडासा दिसतो. आता प्रभास लगेच बोलतो की आता जर मला याने बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, मला काय हा जिवंत सोडणार नाही, असं म्हणत तिकडे प्रभास जो आहे तो आपल्या अंगावरती पांघरून घेतो आणि थोडंसं साईडला चेहरा करून वळून झोपून घेतो. तर गिरिजा लगेच बोलते की काका तुम्हाला थंडी वाजते का हो काका, असं गिरिजा ही प्रभासला विचारत असते. तर रुद्र आता ह्या सुभानरावला विचारतात की तुम्ही इथे काय करता आणि कुणाला बघायला आले? तेव्हा सुभानराव बोलतो की मी इथे शोधायला आलो आहे त्या प्रभासला, बाकी काय, असं हा सुभानराव जो आहे तो या प्रभासला बोलतो. त्यानंतर इकडे सुभानराव लगेच बोलतो की अहो त्या प्रभासला एखादं येडं समजून ॲडमिट केलं असेल. त्यानंतर रुद्र बोलतो की एक काम करा, शोधा तुम्ही, चला जातो मी. आता गिरिजा ही या प्रभासला खूप विचारण्याचा प्रयत्न करते की नेमकं काय होतं काका तुम्हाला, परंतु आता प्रभासला कुणी कोणतरी आपला चेहरा लपवायचा असतो. तेवढ्यामध्ये रुद्र जो आहे तो इकडे आतमध्ये येतो. आता गिरिजा जी आहे ती प्रभासच्या जवळ असते. तेवढ्यामध्ये इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रुद्र जो आहे, रुद्र इकडे ह्या आपल्या गिरिजाची साडी द्यायला रूममध्ये येतो आणि लगेच बोलतो की तुमची साडी घ्या, राहिली होती, तुमचं पेशंट आहे का हे? तेव्हा गिरिजा हो असं बोलते. गिरिजा बोलते की त्यांचा ॲक्सिडेंट झाला म्हणून मी त्यांना इथे घेऊन आले. तेवढ्यामध्ये इकडे रुद्र जो आहे तो बोलतो की ते असे का झोपलेत मग? तेव्हा गिरिजा ही आता या प्रभासला बोलते की काका मी नर्सला पाठवू का? तेव्हा इकडे प्रभास जो आहे तो नाही असं हळूच खुणावून सांगतो. त्यावेळेस इकडे प्रभास जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता जर हा रुद्राचा आवाज आहे, याने जर मला बघितलं तर काय होईल, असं पण इकडे प्रभास आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये हा रुद्र जो आहे तो प्रभासला खूप डोकावून बघत असतो. तेवढ्यामध्ये रुद्राच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि रुद्र आता फोनवर बोलण्यासाठी थोडासा साईडला जातो. गिरिजा पुन्हा या काकांना बोलते की काका तुम्हाला बरं वाटतं का? दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो रावण दहनाच्या कार्यक्रमाला चाललेला असतो. तो रुद्राला कॉल करतो आणि बोलतो की कुठे आहेत तुम्ही चिरंजीव? तेव्हा रुद्र बोलतो की येतो येतो मी. तर दुसरीकडे प्रभास जो आहे तो इकडे साईडला झोपलेला असतो. इकडे रुद्राने फोन कट करून टाकलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या नागेश्वरची माणसं जी आहेत ना ती हॉस्पिटलमधून चाललेली असतात. ती एकमेकांना बोलतात की किती शोधलं पण नाही सापडला तो. तर दुसरीकडे गिरिजा बोलते की मला पण निघावं लागेल घरी आता. तर गिरिजा ही प्रभासला बोलते की काका मला जावं लागेल बरं का, मी नर्सला पाठवते तुमच्याकडे, काळजी घ्या बरं का, मी उद्या येईल, असं ही गिरिजा जी आहे ती प्रभासला बोलत असते. त्यावेळेस इकडे रुद्र बोलतो की आपण नर्सला सांगू चला मग. तर आता इकडे गिरिजा आणि इकडे प्रभास दोघे या रूमच्या बाहेर येतात. तर आता प्रभासच्या जीवात जीव थोडासा येतो कारण रुद्र तिथून गेलेला असतो. त्यानंतर आता इकडे प्रभास जो आहे तो आपल्या अंगावरील पांघरून काढतो आणि आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं, बरं झालं गेले सर्व, नाहीतर मला काय टेन्शन आलं होतं, असं पण इकडे प्रभास आपल्या मनाशी बोलतो आणि चेहऱ्याला आलेला घाम सर्व पुसतो. दुसरीकडे ही उर्वशी जी आहे ती रूममध्ये येते आणि स्वतःचा व प्रभाचा फोटो जो आहे तो हातात घेते आणि बघू लागते आणि आपल्या मनाशी बोलते की अरे कुठे पळाला तू, फसवलंस ना तू मला, किती जरी पळाला तरी तू सापडशील बरं का, तू जाणार तरी आहेस कुठे, असं ही उर्वशी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. जोपर्यंत तू कुठे असशील ना तोपर्यंत इथे माझ्यासमोर येत नाही तोपर्यंत मी तुला गप्प बसवणार नाही आहे आणि माझ्याबद्दल जर तू काही बोललास तर मी तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव, असं उर्वशी आपल्या मनाशी बोलते आणि त्या प्रभातचा फोटो जोरात फेकून देते. त्यानंतर प्रभातच्या उशीखाली एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. ती चिठ्ठी आता ही उर्वशी जी आहे ती आपल्या हातामध्ये घेते आणि वाचू लागते.
त्यानंतर ही जी काही चिठ्ठी लिहून ठेवलेली असते ती उर्वशी वाचत असते. दुसरीकडे आता इकडे रावण दहनाचा जो कार्यक्रम आहे तो सुरू झालेला असतो आणि ही गिरिजा आणि रुद्र हे दोघे आता हॉस्पिटलमधून इकडे बाहेर आलेले असतात. त्यानंतर इकडे आता हा नागेश्वर जो आहे तो रावण दहनाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेला असतो. तेव्हा आता एक लेडी जे आहे त्या बोलतात की थांबा, रावणाचं जर दहन करायचं असेल तर त्यासाठी रामच लागतो, रावण नाही लागत, असं जेव्हा बोलत असते तर आपली गिरिजा पण तिथे गेलेली असते. आता गिरिजाने जे काही धनुष्य बाण आहे तो हातात घेतलेला असतो आणि ती आता रावणाचं दहन करणार असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.